काय, आम्ही आलो आता फेस्टिवल, तर बघू शकता हे.
तर आम्ही नगवलो. तर आज आम्ही आलो त्यांच्या फेस्टिवलला.
हा.
अजून काय?
तो अजून काय, यो कंपनीतून आला कामावरून.
चला, आपण तिकडे दाखव आता.
मग लांबला काय बोलशील?
तुम्हाला पोरे काय तर आणतो मग या.
हा, तर कंच्या पटन, कंच्या पटन.
तरी या आमच्या सोबत. म्हणजे तू हेल्मेट घालता आला तर आज असं माझं समजू.
आमच्या दोघांनी हेल्मेट घालायला आहे, कार हेल्मेट घालायला आहे.
कार हेल्मेट घालायला.
आता पोलीस आले होतो तेव्हा.
तर या.
या.
हे पोरी पद्धत हेल्मेट घाललाय.
चला.
माझ्या आयटम जरा इकडे.
ए, इकडे गेले दार नको, जाऊ दे, जाऊ दे.
चला मग चला.
या.
चलो.
गेला, चलो भाई लोग, हम जा रहे हैं यहाँ पे ऊपर. सांग, काय बोलशील? शॉटगन.
कोणा
अरे भाई, जाने दे.
एक नाचमट टाकायला आहे. तरी आम्ही आज बोलणार घेतो, कारण आम्हाला पैसे ना तेवढं.
आम्हाला
गुगल पेचा नंबर दे.
आमची गरिबी चालू आहे सध्या.
सध्या गरिबी चालू आहे, पगार ना झाला. 7 तारखेला पगार होईल तरी कोणाक पैसे व्हायचं पाठवा.
तुझ्या तर 7 तारखेला, माझा आता 10 तारखेला.
हा.
आणि यो
13 तारखेला पगार होता काय? 13 तारखेला या तुम्ही नक्की बघायला भेट.
तर आम्ही पगार झाले येऊ.
काय काय, आता तिकडे कॅमेरा कर ना.
हा, सांग.
याच्या अकाउंटला फक्त 16 रुपये होतं आणि आम्हाला खायला नेला होता, तिथे इज्जत गेली त्याची, आम्हाला पैसे भरायला लागले.
तेवढे नको.
क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
मला मोड आपल्या ठाकरे जमत.
हा, याच्या अकाउंटला फक्त 16 रुपये होतं आणि आम्हाला खायला नेला त्यानं आणि डायरेक्ट आमची इज्जत घालवली.
असून द्या ना. पगार ना झाला.
नसीब आम्ही भरलं.
महादेव, काय बोल अरे हो. एवढं
खोटा बोलत नाही, पडला असता हो.
काय जड चिखल मरणारा झालाय वदे काय
समोर आहे ते माझे आयटम आहे हो.
नको.
चला चलो.
तर गाईड, आम्ही जातो आता आतमध्ये.
तरी आम्हाला फक्त 20 रुपये राहिला. तरी आम्ही काय पाळणे बिळाय बसायला काय पैसे ना आम्हाला.
आमचे बजेट तेवढाच आहे सध्या तरी.
तर कोण शेट माणूस आहे आम्हाला पाठवा जरा असं.
हा, लवकर.
आणि ते 20 रुपये माझा केला ते.
माझा ते आता ते माझं झालं, म्हणजे माझं झालं.
फेस्टिवल आला सगळं, पण सगळं भिकारी आहेत. उसनं पैसा करता.
फक्त कपडे बिपडे घालून आला स्टायलिश बरं, स्टायलिश करा वाटावे ना काय बरं पैसा रुपया आहे ना.
तर काय वरून फक्त स्टाईलला, खालचा सगळ्या चपळा चपळा नाही काय बघू शकते चपळा.
या चपळा रे भिकारी आहे ना घालत या.
आमचं नशीब आता ना पैशाचं काय. वा बापूजी, आम्हा काय येतोच ना, नुसता बाहेर पळवतो.
आणि काय रे गोल गोल फिरत.
तर काय, पाळणा गोल गोल फिरवतो. आम्ही सांगू का वाकडा तिकडा फिरल.
तरी
तरी आज आम्हाला पैसे ना.
有人。
फक्त
आम्हाला फक्त 20-20 रुपये होतं तिकीट पाड्यावाटी तेव्हा आलो.
ते आणि त्याचा काय झाला, आईस्क्रीम झाली त्याची.
ते उरलं तर त्याचा
तर अजून 20 रुपये राहिला.
आता नावा बोलू.
आता आम्ही पाहायला बसायला तू बघू आणि पैसे
हा 16 रुपये घेऊन ना काय 16 रुपये घेऊन 5 रुपये झाले गेला.
आजोबा आहे, आजोबा किती पैसे घेतो?
हा
20 रुपये, 20 रुपये घेतो, 20 रुपये.
पोरीच्या समोर इज्जत घालवली आता ह्यो.
हा सांगू नको, 20 रुपये,
20 आहे ना, 16 रुपये त्याला 4 रुपये कमी. काय
120 रुपये.
कॅन्सर
त्यांना 20 रुपये फक्त,
100 रुपये काय
120 रुपये काय 20 रुपये फक्त, 100 रुपये कमी आहे.
लोगों ने गरिबी नहीं देखी.
हम लोगों ने गरीबी देखी है, वो भी बहुत ज्यादा.
या ए तुमचा बंद झाला आता.
आता मोर मोर
ये
यो लांबा कोट आहे जमला जा तुपा नको जाऊये. काय आमचं
माझं का तू झाला हे घे असं काय घेऊन येईल.
मला आयटम फोन केला होता.
हॅलो,
हा काय जरा 20 रुपये होते पाठव ना.
100 रुपये कमी पडता.
आम्हाला 100 रुपये ना ना 20 रुपये कमी पडतात ते पाठव. 20 नाही 100 रुपये कमी पडतात. तसं 4 रुपये पण जरा 16 रुपये आता इकड्याचे. यो बघ त्याला टाकाय रे, यो बघ 2 रुपये माझा, 2 रुपये मागाय.
माझ्यापेक्षा गरीब यो यो हेल्मेट घालणार आहे, पण काय कामाचं ना. हेल्मेट घाल. पगार किती आहे अर्जुन?
पगार फक्त 13,000 आहे महिन्याल.
हा. आणि त्यात सुट्या होत्या 10-12, म्हणजे जमतम 5,000 पडत बस.
5,000. हा
हे बघा बजेट आहे आणि गाडी गेले 2 लाखाची.
गाडी गेले 2 लाख.
200 रोला जमाने का पर रोख
रोला रोख रोख मध्ये गेले.
गरिबी देखली आम्ही,
हप्त्याला दिले गाईच, हप्त्याला दिले.
गरिबी देखली आम्ही ना रे. त्यातला काय घेत
तर रेट किती रुपये सांगत?
आज व्हिडिओ येतो किती 50 50 रुपये 20 रुपये.
किती? 20 रुपये. 20 रुपये कोण सुट्ट होतील ते टाइम जाऊन.
काय
आज
कोण आम्हाला 20 रुपये आता सगळा काय भागवायला लागेल ना रे. 20 रुपयाचं
20 रुपये आता काय तर खा लागला आम्हाला. तेड जातो आता तेड
खायला लागेल तर खरी गोष्ट आहे, पण आम्हाला 16 रुपये काय करू आता. गरिबी गरिबी रुलाती.
आता ते बाजू दाखव काय गावात का 20 रुपये.
पिझ्झा पिझ्झा का पाहिजे पिझ्झा?
आम्ही विचार किती रुपये
आता फक्त ते खायला चालू, आम्ही ते खायला चालू आहे.
पिझ्झा पिझ्झा
20 रुपयात काय नाही याच्यात.
80 रुपये, एक 60 रुपये कमी आहे, 60 रुपये कमी आहे गाईज, इथं 60 रुपये कमी आहे.
स्टार्टिंग 80 रुपये पासून नाही तर काय
नाही उचलू तुला पैसे कमी का?
नको.
आता तू सांग नको.
तरी
गरिबी बरी, गरिबी बरी चाला.
20 रुपयाला काहीच नाही भेटत.
एट एट मसाला पाणी.
मसाला पाणी.
पेटीएम
सुट्ट 20 रुपये सुट्ट आला.
बजेट मध्ये घेवलेला आहे.
पेटीएम पर 20 रुपये प्राप्त हुए.
बजेट मध्ये घेवला काहीतरी, बजेट मध्ये काहीतरी गवला आहे.
त्या हेल्पाटला दे, आम्हाला दिला जात, आम्ही फुकट मध्ये खाला.
अरे एलपाटा वाटा आम्हाला तरी दे.
हे घेणं 20 रुपया सुट ना जे ना काही.
अरे नको तबडा आधी.
अरे द्या, एकलाच काही द्या पाय नको.
अरे मग माझ्याकडे दाखव रे तो. नको. कोणता नंगडा नंगडा बेकार मग दिगा गवलेला आहे.
हे नवीन मित्र घेवला.
नवीन ना जुना शाळेतलं.
जुना.
अनु काय बोलशील?
काय बोल?
यो म्हणा लोक
कोण कोण आला?
रोला जमा देंगे रोला.
आजा आजा.
लोक बाहेर बाहेर देखाय जाता असे आमच्याकडे पेन मध्ये बनायला जाग्या रोख मध्ये.
पेन मध्ये डायरेक्ट डायरेक्ट रोख मध्ये डायरेक्ट पर्यंत चंद्राला टोकलाय.
तर काय आम्ही फेस्टिवल पण 20 रुपये 20 रुपये
काहीच भेटत नाही.
20 रुपयाचा काहीच भेटत नाही तरी
बजेट मध्ये काहीच नाही तर
20 रुपये अजून अजून
पण 20 रुपये घेऊन आलो.
आणि ते माझेला ते
अजून सुट्टा ना झालं.
ते आणून दिलेलं आहे
माझेला ते 20 रुपये असेल काय?
काय
नार गाय हे आमच्या रोख मध्ये आम्ही घरी येऊन आणलं तर.
रोख मध्ये आले, रोख मध्ये.
अरे पण 20 रुपयाचा काहीच भेटत नाही तरी 20 रुपये घेऊन फिरतो आम्ही.
अरे मोबाईल सांडला का काय? अरे हातात आहे.
मग गाड्या वय तुझा, अरे मला मग गाड्या वय तुझा फोन माझा का देणार सांग, फोन सांग मला काय झाला, काय बोलशील आता?
अरे सांडला का काय? अरे मला वाटलं का म्हणजे मोबाईल सांडला का काय, हातात आहे. 20 रुपये त्या बाई काय समजलं ना.
आणि तुम्हाला वाटत हेल्मेट ब्रँड घालणार आम्ही गाडी बेस
150 रुपये
गाय चिकोल बघू शकता फेस्टिवल मध्ये रोख रोख मध्ये राहू दे, जाऊ दे माझा
हेल्मेट, हेल्मेट मॅसेज पडता.
ते आपण करून टाका.
याचा हेल्मेट आहे, याचा हेल्मेट फक्त 150 रुपये, 150 एकदम ब्रँड रोख मध्ये.
रोख मध्ये.
ए 3000 हेल्मेट है, पूरा खानदान चला जाएगा.
Sir sorry sir,
mistake हो गई, मिस्टेक हो गई भाई,
मुंह से
जुबान फिसल गई मेरी, जुबान फिसल गई.
मुंह से फिसल गया. गाइस इस दिन आए गाइस गरीबी रुलाती है बहुत.
20 रुपये सुट्ट्या करायला जायचा अजून हातातचा कोण घेईल का बघू.
तो गाइस बघू शकता है
आम्ही 20 रुपये सुट्टा करायला आलेलो 20 रुपये सुट्टा तुम्हाला वय द्या.
हमारी हिजड़ी दिसतो Hero hero.
किती रुपये दे? 20 रुपये.
ए गप, तेवढं थांबा. ते घेऊन मग आपण हिंडतो.
या वाढवायचं वय तर द्या हो त्याच्यात.
आम्हाला 20 रुपये काय काहीच नाही गं मग पासून.
ओ वा वा वा.
दे दे 20 रुपये.
काय ते 20 रुपये मागतो, 20 रुपये काय मागवतो आम्हाला, तेवढेच रुपये आहे.
आला जवळपास हिंदी तर माहित ना. अरे
काय गेलं?
मार खाती.
अरे लोका 20 रुपयासाठी काय काय केलंय
20 रुपये जोडलं तर आमचं
ते
डबल झालं.
ते पाठाय झालं.
चल ना अकाउंट टाकीत माझा
तर काय मग आपण गरिबी मग
ये द्या का अकाउंटला बघा 16 रुपये आवडत
गरीब
पता नको झाला पण पता बोल फक्त.
किधर जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
आमची इज्जत घालवली यार, खाया नेला आणि 16 रुपये दाखवलं.
हे उता माझं उतर.
बोलू तर क्या बोलू, बोलू तर क्या बोलू.
होत
20 रुपये.
कोटा कोटा ते
अरे हे बघा, या तिकिटा जर इकली ना डायरेक्ट 30 रुपये भेटतील, 30 नाही 60 रुपये भेटतील.
रोख मध्ये, रोख मध्ये
आपण रोख मध्ये काय जाते काय घातली इकडं मटा 300 रुपये, 300 रुपये लोक.
आहे.
आपण महिना बसू आता, महिन्या महिना इकडे
वांडा वांडा ना
अरे 300 रुपये. 3000 हेल्मेट आहे द्या. काय
मला काय ना व्हायचा. हा
काय ना माझा तरी
काय 3000, 3000 का 300, 300 रुपये, 300 डायरेक्ट मध्ये.
यो काय यो यो आपली काय कंच्या ह्यातली
ये
ये RR thousand S,
मी बघ R R गबरा भोसडे जात
किती थाउजंड?
RR thousand S.
मग भोसडे जात
RR thousand.
Chinese मग थाउजंड का काय चायनीज लगे आवडलंच तू.
काल 13,000 पगार आणि त्यात सुट्ट्या त्याच्यातच होता.
माल जास्त आहे, माल जास्त आहे.
हा तो डीवाय माहिती आहे आम्हाला.
अरे पूर्ण तरी रे माझा डोळा म्हटला मला डायरेक्ट.
काय तुम्ही सांगतोय ना, तुम्ही तो 1000 व्ह्यूज गेलेला तो त्यात सांगत नाही हो.
मा तो मा तो माव, कारण माझ्या ब्लॉग मध्ये चालत ना हो काय तरी नवीन वया तर कोणी लगेच
भया भया तो यो भया प्रकाश पारधी युट्यूब चॅनल आहे,
सबस्क्राईब करा.
एकही रील्स ना,
सबस्क्राईब करा
सपर करा सर कबर सबर कराय सर सर.
एकही व्हिडिओ ना टाकले अजून तरी फॉलो काय
आणि इंस्टालाही फॉलो करा. आयडी काय,
विसरलो काय माहित काय
आयडी काय आहे?
माहित ना, आठवला सांगा नंतर.
हा तर भेटू नंतर.
जाता जाता सगळा होईल.
विमल विमल तुका पण करा.
हा जोरसे सरप्राईज.
भाईला आमचे वर पोचवा एकदम ढगात.
दबा के लाईक करो, दबा के शेअर करो बा.
ऐसा.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये सुट्टा करा, 20 रुपये सुट्टा करा.
20 रुपये. तर काय गाड्या दपायला चोरती म्हणून.
आम्हाला देखून गाड्या दपैल्या, आम्हाला देखून गाड्या दपैल्या. त्याला माहिती आहे का 20 रुपये.
रोख मध्ये, रोख मध्ये घेईन आता, रोख मध्ये.
तर आपल्या ते 300 कोटा 900 रुपये कोटा, 900 रुपये कोटा.
पोरा 20 रुपये, 20 रुपये.
त्याला आईस्क्रीम ना रोख मध्ये घेता आला आईस्क्रीम, फक्त 16 रुपये होत.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
तरी मा जेवून दिली ना तुम्हाला, मा जेवून दिली का?
मध्ये मध्ये बोला आता ब्लॉग मध्ये. अरे फक्त पैसा आम्ही दिला, तू आता का आम्हाला दिली?
गप माने पैसे दिले, 40 रुपये तर मा दिले.
तरी 20 रुपये, आज 20 रुपये, 20 रुपये उरला. 20 रुपये सुट्टा होतील आमच्या इथं.
ये चहा प्यायला आहे.
तरी एकदा डबल आरशात बघू.
वाव ब्युटिफुल.
आई
हा भारी दिसत तू.
टपरी घेतो आणि कोणतरी दे दे रे बाबा.
मग काय पाहिजे?
ना त्या परवडायचा ना, या परवडायला भैया भीक मागायला.
अरे आता काय माझ्या एरी तू बर यूज करून एरी तू बर का धरताय आता
चमचा
काय तरी
ना.
काय तरी धरी तू, पण धरी तू.
बघू मात्र करोड नेरीत काय कवडा रे. अरे नको नको, अरे नको.
गुलाबजाम. अरे जाऊ दे. काय
आडो आडो.
काय रे कामाला जायचं आहे.
ही बाकी दे दे का कामाला माहिती
त्याच्यात चहा चहा का
अरे कहना क्या चाहते हो?
चहा पितो काय जात
दात गजी, दात गजी.
नाही असं गडी तो घेऊन नाही नाही लागत. जाऊ दे, मार खायची फुकट खाल्ली.
तुम्हाला काय, तुम्हाला काय कांदा बिंदा टेचायचा? कांदा का
क्या ये क्या बक रहे हो मादरचोद?
लसूण टेचायचा?
लसूण होतो कांदा ना.
लसूण टेचायचा
या मच्छर मारायचा आहे का?
नाही. पापड काढायचा आहे, पापड काढायचा.
असा कशाला पापड करायचा आहे?
दूध
दूध
दूध.
अरे दूधवाला
टेम कर ते ना.
ते ना पडत.
यात काय असा आता पोरा हो रगात
अरे या ना रगात ना ना. अरे याच्यात इंगाल टाकायचा आणि अंगाला टेकायचा.
इंगाळला ना लवड्या आता बरोबर.
ए गाली मत दो, गाली मत दो,
बरफ ना.
सॉरी ब्रो, गलती से निकल गया.
नहीं, हमारे ब्लॉग में गाली होती है.
गाली होती है भर भर के गाली दो.
अरे
रिपोर्ट हो गया क्या?
ए
भर भर के भी
चलो वापस चलो, वापस
ए
भर भर के वो
चलो.
सुनना है, सुन, इसमें इंगाल डालेगा जळेगा.
अरे इतने मत मराठी
काय
तो काय असा ते बेकार वाजा त्यात घाल्यावर.
काय आपले ब्लॉगला जा पाहिजे किती 2000 व्ह्यूज तर द्या पाहिजे.
2000 1 मिलियन एक टायमाला 1 मिलियन तर जातील. 100% शेअर करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा,
असं शेअर कराल ना तर भाई फुल.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. मला काही इंस्टाला पण काय, सॉरी सॉरी सॉरी, तरी
जाळी जाळी.
तुम्ही नवीन असाल तर पण लगेच करा.
लगेच करा आणि लगेच
आणि जुने असाल तर कमेंट लाईक करा,
या
आणि आपला
ब्लॉग आवडला असेल तर
कमेंट लास्टला आताच करा, मग निसराल तुम्ही.
कमेंट करा लास्टला जाऊन.
आमच्या भाईला फुल सपोर्ट करा.
हा बाय.
तरी
तरी आम्ही जातो.
20 का 20 का 10 का भी 10 का भी चाय आलू नहीं रे, कुल्फी
ले लो आलू, सॉरी ले लो.
पैसे पैसा नहीं है, चुरा लो.
कुल्फी.
चुराने के बाद हाथ मत आना, फरवारी बना के रख देंगे 500 में.
पैसा नहीं है, चुरा लो.
ओ
अगर पैसा नहीं होगा तो चुरा लो.
आपला काय तर
आज ब्लॉक मटा झालाय.
तरी काय आता मातर आता मातर.
आता हॅलो गाईज,
ये
थांब, पैसे किती आहे इकडे हे? अरे वो एक कागद.
हे करके दिखाओ, थोड़ा हे करके दिखाओ.
ए पैसे ना फसायला.
का वो सगळा
अरे यार
लाल है लाल.
लाव.
अरे तुझ्या जायला पैसे नाही तर 20 रुपये खिशात.
काय काय
20 रुपये का चष्मा घ्या.
60 रुपये
आता मोडला तर 20 रुपये कपलच आमचं. हे चल ए
20 ना एक्स्ट्रा भरायला लागलंच तर फोन ठेवायला लागला होता का?
त्या चष्मा दाखव रे हेल्मेटातली. काय तर हेल्मेटात चष्मा पण आहे.
आयला येले 500 500
आय मग तू चष्मा काल घाली तर निसतास.
गेले.
तर काय कोणाच्या आयटम बद्दल
तरी
आमची मळणी जोडायचे त्या 12 उतरा या न्या लागल.
बात तो सही है।
मला बोलाय
माले बोलाय माई.
जर यांची मळणी जोडायची तर कोण वयात माणूस तर लगेच आम्हाला सांगा.
हा जर भात जोडाय तुम्ही आलं ना
तशी माणसं आम्हाला माणसाचं जेवण बनवाय हो.
मळणी जोडाय तर या तुम्ही, भात जोडाय तर ना आलं मळणी जोडाय तर या.
रुपया 10 रुपया 10 रुपया.
तर का एक आपल्या शहरामध्ये आहे दोन गावतील 20 रुपये दोन गावतील.
10 रुपया 10 रुपया. अभी चार आदमी चार आदमी.
चोरी करना गलत बात है,
काय तुम्हाला लोणचा काचा काचा खायचा असेल.
कोण सांग कोण सांग कोण सांग गलत बात आहे.
मग गलत बात है.
अरे चोरी करूनच मटाल माणसं होता. जे बँक बँक चोरतात तेच मटाल माणसं जाणार.
बँक बँक चोरता बँकेतला पैसा चोरत
बँक ना पैसे सॉरी सॉरी काहीतरी चुकला. बँकेतले पैसे चोरता
अरे थांब हेल्मेट आला कोण गाय
काय ते डान्स डान्स डान्स.
म्हणजे
आपला स्वागत आहे आपल्या कुठं ताजमहल मध्ये ना धरणात, धरणात स्वागत आहे.
आपल्या
तरी आमचा धर
धराणा आहे.
ये तरी आम्ही आता आलो आज.
मग वय, मग वय, जरा आम्हाला ते बोरा चोरून घेतला, देत नाही आता चोरला मग.
ती गाय आवडी गरीबी आहे.
आता समजला मग कोणा चोराव.
म्हणजे काय जी योच तो या त्या बावला चोरणार गाडी तुला काटा दे.
पावला ना 25 लोक आहे माझं.
गाय तो चित्र आता घरी जास्त परत ना हा राहायचा टकायचा ना टकायचा ना.
नाराज मा टकीत लगेच टकीत मा.
आता कवाज ना फेस्टिवल या सुपैसे नाणे.
गाय गरीब.
हे माझा मित्र आहे असा ना का त्या काही 20 रुपये असता नेमकं.
7 तारखेनंतर कोणी बोला मला.
हा
दिमाग खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
कोणाच्या दम आहे या
तो पगार होईल
पगार होईल ना तरी.
याचे त्या बिंदास या, बिंदास या, मग बघन याचे त्याच्या जीवावर या हो पण.
तरी. तर काय
आमचा मोर्चा ब्लॉक आमचा सासगावचा असेल, बघू एकदा फेस्टिवलला फेरी झाली तर फेस्टिवलचा असेल.
सातगावचा.
पण या ब्लॉकला जर खूपच सपोर्ट केला तरच.
हा
हा हा हा
नाही तर
बस तो राहू दे.
डायरेक्ट.
तो का बारमा पिंड देऊ.
अरे तो काशी मंग्या लागला तुला माहित आहे? काशी मंग्या लागला माहित आहे?
काय काय
ये जोराचा डायमान
काय सटकायला
ये
ओ बाय बाय, एक पोच.
तो 1 रुपया लावून शेट्ट बनाय होती ते 1 रुपया लावून.
ओ बाय, एक बाय हो.
जसं तुरतुरे.
सर काय काय जादू.
जादू.
20 रुपये द्या आणि जादू बघा, 20 रुपये द्या आणि जादू बघा. 20 रुपये ठेवू काय तू, मग नंतर टाकवा
याची 4 तिकीट करून टाकली.
यार.
आता मातर
त्या आधी पाडायला लागते हो पण.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
थोडा नको
5 झाली. आम्ही 4 मागले त्यात 5 झाली. पैसे ठेवले तर 100 रुपये झाले.
जोरात खरा सांगतो ना. काय जर तुम्हाला पाहिजे या स्वतःच पैसे घेऊन या.
हा आमच्या बरोबर आला सगळा गावाला चोरून घ्या लागत, पण चोरून ना रोख मध्ये
100%.
सांगला. आता तिकीट मागे
तिकीट काय
तरी आम्ही 7 तारखेनंतर आजगावला भेटू
7 तारखेनंतर ना, 7 तारखेच येते शनिवारी.
शनिवारी. तुम्ही मला अजून
ना हा शनिवार 8 तारीख येते, 8 तारीख येते शनिवारी.
पगार झाला तर येईन, ना झाला तरी येईन.
हा घरून पैसे घेऊन ना ना
ते मम्मी पैसे मागन आणि गपचूप घेऊन येईन. कोणाला सांगू नको.
मला माहित आहे पण काय
तो साथ याला, तो साथ याला ब्लँकेट.
कसं आहे ना
फुकट आहे फुकट.
मग निजू नेहरू, मग पांघरू नेहरू.
ना तू जाऊ बाहेर कसा वाटा.
तू काय आता तर दे 20 रुपये मग माझं असं जाऊन तिकडे
जलित बाहेर, जलित बाहेर जरा ऊन वाटला ऊन.
सांडलं सांडलं.
दे 20 रुपये माझं मग गेलेलं.
काय 20 रुपये सांडायला, काय 20 रुपये सांडायला.
आता बंद करा लागल.
आता फेस्टिवल बंद करायला लागेल.
आता काय फेस्टिवल बंद होईल. गवलं ना ना.
चल म्हण नको, चल
ये चला आता.
दे
इकडं चल.
काय 20 रुपये पडलं?
20 रुपये दे. 20 रुपये कुठं मला? अरे 20 रुपये सांडलं.
कोठा 20 रुपये
तुला कोण सांग?
गवलं का ना?
लेलो लोनचा
अरे
चल
लॉन्च झालं.
धूम चाले धूम चाले.
बटन दाबला माझा. चल मग इकडे गाय जेकडे आम्हाला टकून निघालो मोर सांगत तुम्ही येतोय त्यांना आम्ही जातो.
आपले औकात ना 20 रुपये आज.
ना सांगत
तू काटला बोलून बोलून.
तरी गेले गेले. कोणता डान्स आहे?
निवडा साला.
गेले न्यू डान्स.
गाय आपण जाताना गाडीवरची व्हिडिओ करू.
गाईस तर मग घरी शेकावून आलो त्या आयाच्या आणि पप्पाच्या.
आणि आणि मग जाऊन खायचं
काय भात
ना, मग भात खाऊन आलो तू इकडे कामावर आला तसा अवघायला त्या मान
अरे आता फुकट होता फुकट. आता फुकट आलीस, रोख मध्ये डायरेक्ट आलीस.
रॉक मध्ये आलो तू, पण काय नसतं ते काय गवला.
आणि मग आता बरापासून आलो, पण मग नाईटला जातो कामाल आणि इकडे आलो फेस्टिवल पेन
नाईटला कामाला मी लाईट भटेवा.
गजब बेइज्जती है।
बटे नाईट नसत तेव्हा.
हो का
तुम्हाला रॉकेट दे काय आहे? रॉकेट घेऊन याव का?
कोठायचा रॉकेट
अरे दिवाळी दिवाळी गेले आता रॉकेट ना ना.
रॉकेट दे तिकडे लायलाय.
बाम बाम
आता मला पहिला
काय हातात
भाई मेरे जुबान फिसल गई, मुंह से निकल गया है, मेरे पास रॉकेट नहीं है, मेरे पास फटफटी है भाई, माफ कीजिए मुझे.
अब औकात पे आ गए हो.
ए ना.
तर काय जाता आम्ही जातो घरी तरी बघू शकता. तर काय चला आता जाऊ घरी. आणि आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आज वाटत नाही का करायचे आम्हाला.
लकी.
तर चला भेटू रस्त्याल.
चला रस्त्याला भेटू आता डायरेक्ट रेस मध्ये,
हा रेस मध्ये त्या रोख मध्ये.
रोख मध्ये डायरेक्ट.
तर चला भेटू रस्त्यात. बघू शकता फेस्टिवल. तर गाईज आता पोचलो घरी. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लासचा ब्लॉग इथे एंड करतो. तर आता भेटू सासगावच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.